अशी न फुटणारी कढी जर तुम्हाला ट्राय करायची असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी रेसिपी ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दह्याची कढी. तर दह्याची कढी न फुटता कशी बनवायची ते आपण पाहू. तर कढी बनवण्यासाठी मी इथे पावशेर दही घेतलेला आहे. दही हे चांगलं फेटून घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे. खूप सारा कढीपत्ता घेतलेला आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर, हिरवी मिरची, लसूण, 2 चमचे जिरे, 2 चमचे मोहरी, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण पहिल्यांदा मिरची आणि लसूण यांची पेस्ट करून घेऊ. आता या दह्यामध्ये मी पहिल्यांदा 1 ग्लास पाणी टाकून घेते. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे बेसन पीठ टाकून हे चांगलं मिक्स करून घेते. याची एक पण गोळी राहिली नाही पाहिजे असं मिक्स करून घ्यायचं. अशा प्रकारे आपण हे बेसन पीठ दह्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. एक अर्धी गोळी राहिली तर ती अशी हाताने फोडून घ्यायची. आता मी इथे कढई गरम करून तेल तापवून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये मी मोहरी टाकते. मोहरी चांगली तडतडून देऊ. मोहरी ही तडतडलेली आहे. आता त्यामध्ये 2 चमचे जिरे टाकू. जिरं पण चांगलं तडतडलेलं आहे. त्यानंतर खूप सारा कढीपत्ता, मिरची आणि लसूणची पेस्ट, ही पेस्ट चांगली परतून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ.
गॅस थोडा बारीक करू. थोडी कोथिंबीर टाकून परतून घेऊ. आता त्यामध्ये दही टाकू. गरजेनुसार पाणी ॲड करू. आता त्यामध्ये उरलेली कोथिंबीर टाकून देऊ. आता कढीला चांगली उकळी घेऊ. आता आपली कढी ही चांगली शिजलेली आहे. आपण गॅस बंद करू.